तुझीच मी अशी ही भाग अडतीस, लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की. नाहीये प्रेम. I hate you. Priya तिचे हात सोडवून घेत बेडवरून उठत म्हणाली. But I really love you. अंश तिचा हात पकडून पटकन उभा राहत बोलला आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवून किस करू लागला. प्रिया त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी धडपडत होती, पण अंशने तिच्यावर असणारी पकड घट्ट करत तिला अजूनच स्वतःजवळ खेचून किस करू लागला. आता पुढे. तो तिचं काही ऐकणार नाही आणि त्याचं मन भरल्याशिवाय तो काही तिला सोडणार नाही हे तिला कळून चुकलं होतं. त्याने तिला किस करतच बेडवर झोपवलं. क्षणाक्षणाला तो जास्तच अग्रेसिव्ह होत होता. तिला त्याचा स्पर्श काही सुचू देत नव्हता आणि आवेग आवरता आवरत नव्हता. तीही त्याच्या केसात हात घालून त्याला जमेल तसा प्रतिसाद देऊ लागली तसा त्याचा आवेग वाढला. तिला श्वास कमी पडू लागला तसे तिने जोरात त्याच्या ओठाला चावून तिचे ओठ सोडवून घेत श्वास घेऊ लागली. तरी तो थांबला नाही. त्याने एक नजर तिच्या डोळ्यात आरपार बघून तिच्या गालावर, गळ्यावर, हनुवटीवर ओठ फिरवायला सुरुवात केली. ती मात्र शांत पडून त्याचा स्पर्श अनुभवत होती. तिच्या शरीरात वीज सळसळत होती. क्षणाक्षणाला त्याचा आवेग वाढत होता. तिला त्याला आवरणे कठीण जात होते, कारण ती स्वतः त्याच्या स्पर्शात हरवत चालली होती. तिच्या तोंडून हुंकार बाहेर पडले. त्याचं नाव तिच्या ओठातून ऐकून तो अजून उत्तेजित होत होता. इतक्यात त्याचा फोन वाजला तशी ती क्षणात भानावर आली. त्याला मात्र फरक पडला नाही. त्याने वाजणाऱ्या फोनकडे दुर्लक्ष करून त्याचं किस करणं सुरूच ठेवलं. तिला त्याला अडवण्याची इच्छा नव्हती पण कॉल महत्त्वाचा असेल म्हणून आणि ते सध्या घरीही नव्हते, त्यांना घरी जावं लागेल म्हणून ती त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाली. अंश, प्लीज नको ना. प्रिया म्हणाली. Tell me, do you love me or not? तसं त्याने तिच्यावरून न उठता मान वर करून तिच्या डोळ्यात खोलवर बघत विचारलं.
Yes, I love you. अगदी प्रेम काय असतं कळायला लागल्यापासून मी तुझ्यावर प्रेम करते. I really love you. खूप विश्वासाने मी तुला माफ करून एक चान्स देते. प्लीज आता मला परत कधी हर्ट करून सोडून जाऊ नकोस. आता अजून काही सहन करायची ताकद नाहीये. मरून जाईल रे मी तुझ्याविना. प्रिया भरल्या डोळ्यांनी बोलतच होती की अंशने पटकन तिच्या ओठावर ओठ टेकवले. I know, मी आधी तुला हर्ट केलं, खूप त्रासही दिला, पण तुला त्रास देताना मला वेदना होत होत्या. मी मुद्दाम तुला त्रास नाही दिला. ते सर्व गैरसमजामुळे झालं. पण आता तशी चूक मी परत कधीच करणार नाही. I promise. आणि तुला सोडून कधीच जाणार नाही आणि तुलाही माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. जीव आहेस तू माझा. तुझ्याशिवाय मी पण नाही जगू शकत. I love you. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझीच असशील तू. Priya Ansh Deshmukh, you are only mine. फक्त माझीच आहेस तू. अंश भरल्या डोळ्यांनी म्हणाला आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. Love you too. प्रियाने बोलून त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि घट्ट त्याला बिलगली. अंशने तिला घट्ट कवटाळून घेतले. त्याला वाटलं नव्हतं एवढ्या लवकर प्रिया तिचं प्रेम कबूल करेल, पण खुरापती करण आणि साचीच्या प्लॅनमुळे प्रियाने रागात ड्रिंक करून का होईना तिचं त्याच्यावर असणारं प्रेम मान्य केलं होतं आणि आता तर शुद्धीतही त्याला लव्ह you बोलली होती. अंश खूप खुश होता. आजचा दिवस प्रिया आणि अंशसाठी खूप खास होता, कारण दोघांनीही त्यांचं प्रेम कबूल केलं होतं आणि एवढा दुरावा सहन केल्यानंतर दोघेही जवळ आले होते. बराच वेळ दोघेही एकमेकांच्या मिठीत शांत विसावले होते. ती शांतता भंग करत अंशचा मोबाईल वाजला. त्या आवाजाने प्रिया भानावर आली. अंश, तुझा मोबाईल वाजतोय. प्रिया हळूच म्हणाली. वाजू दे. अंश म्हणाला. असा काय करतोय, घे ना, कॉल महत्त्वाचा असेल. तोपर्यंत मी फ्रेश होऊन येते. प्रिया त्याच्यापासून दूर होत म्हणाली. नो, मी नाही घेणार. एवढ्या दुराव्यानंतर आपण एकत्र आलोय, त्यात हा फोन वाजून डिस्टर्ब करतोय आणि त्यात तू माझ्यापासून दूर पळतेस. अंश चिडून म्हणाला. त्याला अजिबात प्रियाला स्वतःपासून दूर करू वाटत नव्हतं.
अंश, मी कुठे तुझ्यापासून पळतेय, फक्त फ्रेश व्हायला तर जातेय ना. प्रिया त्याला समजावत म्हणाली. खरं तर तिला त्याच्या वागण्याचं हसू येत होतं, पण ती हसू दाबत होती. कारण आधीच तिचा मॉन्स्टर सकाळी सकाळी चिडला होता ना. चल मी पण येतो. अंश बेडवरून उठत तिला दोन्ही हातात उचलून घेत म्हणाला. तसे प्रियाचे डोळे मोठे झाले. ती डोळे विस्फारून अंशकडे बघत होती. अंश तिला घेऊन वॉशरूमकडे जाऊ लागला तशी प्रिया भानावर येत म्हणाली. अंश, नो, तू असं काही करणार नाही, सोड मला. प्रिया त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी धडपडत म्हणाली. मी काहीही करू शकतो, डेमो दाखवतो, चल. अंश खट्याळ हसून म्हणाला. प्रिया काही बोलणार एवढ्यात परत टेबलवर असलेला अंशचा मोबाईल वाजला. तसं अंशने रागाने डोळे घट्ट मिटून घेतले. जा कॉल रिसीव्ह कर, खूप वेळ झाला वाजतोय. प्रिया मात्र त्याच्यावर हसत म्हणाली. खूप हसू येतंय ना तुला, थांब नंतर बघतो तुझ्याकडे. अंश चिडून म्हणाला आणि तिला खाली सोडून कॉल रिसीव्ह करायला गेला. प्रिया मात्र हसतच वॉशरूममध्ये निघून गेली. अंश बेडजवळ येऊन मोबाईल उचलून बघतो तर जॅकचा कॉल होता. तो वैतागून कॉल रिसीव्ह करतो. हॅलो बॉस, जॅक बोलतो. बोल. अंश बोलतो. I am waiting outside. Jack म्हणाला. तसं त्याला आठवतं, काल आणलेली कार तर करण आणि साची घेऊन गेले आणि त्याने जॅकला मेसेज करून सकाळी हॉटेलबाहेर हजर होण्यासाठी सांगितलं होतं. पण आता त्याच्या आणि प्रियामध्ये सगळं सॉर्ट आउट झालं होतं आणि त्याला तिच्यासोबत टाइम स्पेंड करायचा होता, म्हणून तो म्हणाला. नो, तू जाऊ शकतो. अंश म्हणाला. पण बॉस, मी काही बॅग घेऊन आलोय. जॅक म्हणाला. कसल्या बॅग? अंश कपाळावर आठ्या पाडून म्हणाला. I don't know boss, ते करण आणि साची मॅडमने दिले आहेत. जॅक नम्रपणे म्हणाला.
Okay, I am coming. अंशने बोलून कॉल कट केला अन तसाच रूममधून बाहेर पडला आणि रूम लॉक करून हॉटेलबाहेर आला. जॅक त्याची वाटच बघत होता. अंश आला तसं जॅकने गाडीतून दोन बॅग काढून अंशला दिल्या. अंशने एक बॅग उघडून पाहिली तर त्यात त्याचे कपडे होते. त्याने गालात हसून बॅग बंद केली. Give me car key. अंश जॅकसमोर हात करून म्हणाला. जॅकने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. की? अंश परत म्हणाला. तसं जॅकने काही न बोलता की त्याच्या हातात ठेवली. अंशने जॅकला निघायचा इशारा करून हॉटेलमध्ये निघून गेला. जॅक काही वेळ तसाच त्याच्या बॉसच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिला. त्याला तर त्याच्या बॉसचं वागणं काही कळतच नव्हतं. तो नकारार्थी मान हलवत तो आणि त्याच्या सोबतचा बॉडीगार्डचा ताफा गाडीत बसून धुरळा उडवत निघून गेला. अंशने बेडरूममध्ये येऊन रूम लॉक केली आणि बॅग बेडवर ठेवून एक कॉल लावून ब्रेकफास्ट रूममध्येच मागवून घेतला. एवढ्यात प्रिया अंघोळ करून बाथरोब घालून बाहेर आली. अंशने तिच्याकडे पाहिले तर तिचा चेहरा उतरला होता. काय झालं प्रिया? अंशने तिच्या जवळ येत विचारलं. अंश, ते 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 माझी साडी माझी साडी भिजली. आता मला कपडे नाहीयेत घालायला. प्रिया खाली मान घालून अडखळत म्हणाली. मग काय झालं? अंश त्याचं हसू दाबत म्हणाला. काय झालं म्हणून काय विचारतोय? आपण घरी कसे जाणार मग? प्रिया थोडी चिडून म्हणाली. मी काय म्हणतो, आपण घरी का जायचं, इथेच राहूया ना आपला क्वालिटी टाइम स्पेंड करत, म्हणजे आपल्याला कोणी डिस्टर्ब करणार नाही. अंश तिला जवळ ओढत मिठी मारत बोलतो. ई ई सोड मला, तुला तर उठल्यापासून मिठी आणि किसशिवाय दुसरं काही सुचेना. प्रिया त्याच्या मिठीतून दूर होत म्हणाली. काय करणार ना, माझी बायको आहेच एवढी स्वीट की मला तिला किस केल्याशिवाय आणि मिठी मारल्याशिवाय राहवतच नाही. मी तर तिला असंच आयुष्यभर मिठीत घेऊन राहू शकतो. अंश तिला परत मिठी मारत तिच्या ओठांवर स्मूच करत म्हणाला. झालं तुझं, सोड आता. प्रिया लटक्या रागात तिचे ओठ पुसत म्हणाली.
अनरोमॅन्टिक. अंश तोंड वाकडं करत म्हणाला. हो आहे मी अनरोमॅन्टिक. जा आवर तुझं. प्रिया त्याला बाथरूमकडे ढकलत म्हणाली. ओके जातोय, माझे कपडे घेऊ दे. अंश तिला बाजूला करून बेडकडे येत म्हणाला. अंश, हे कपडे तू कुठून आणलेस? प्रियाही त्याच्या मागून येत म्हणाली. करणने पाठवलेत. अंश साचीचं नाव घ्यायचं टाळतो, नाहीतर परत चिडायची त्याची बायको. How sweet गं माझा दीर, किती काळजी त्याला माझी. प्रिया मुद्दाम करणचं कौतुक करत म्हणाली. हो ना, खूपच काळजी आहे त्याला तुझी म्हणून साचीला बोलवून तिच्यासोबत मिळून प्लॅन करत होता तुला जेलस करण्यासाठी. अंश तिला भडकवत म्हणाला. काय? प्रिया म्हणाली. हो, त्याचाच तर प्लॅन होता सर्व. अंश बोलतो. म्हणजे साची आणि तो एकमेकांना आधीपासून ओळखतात आणि त्यानेच तिला बोलावलं होतं. वर मला तुझ्याविरुद्ध भडकवत होता. प्रिया भडकून म्हणाली. अंश मान डोलवून जास्त काही न बोलता वॉशरूममध्ये जायला निघतो. प्रियाचे शब्द त्याच्या कानावर पडतात. करण, आत्ता तू गेलास. घरी येऊन पहिलं तुलाच बघते आता. प्रिया रागात बडबडली. अब आएगा मजा. करण बेटा, तू तो गया. अंश मनातच बोलून हसत डोअर उघडून वॉशरूममध्ये गेला. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.